गुलाबाच्या झाडाला आज आपण ही जी खते देणार आहोत त्याच्या वापरामुळे गुलाबाचे झाड हे कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडाला भरपूर फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, झाडावरती जर कीड लागली तर कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाच्या झाडावरती अशी भरपूर फुले येण्यासाठी, झाडावरती एकदा फुले येऊन गेल्यानंतर पुन्हा नव्याने अशीच भरपूर फुले येण्यासाठी झाडाची छाटणी करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण छाटणी केल्यामुळे झाडावरती अशा प्रकारे खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात. आपल्या झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढीच फुले देखील ही भरपूर लागतात. मात्र जेव्हा अशा नवीन फांद्या तयार होतात तेव्हा या नवीन कोवळ्या पानावरती किंवा ज्या कळ्या यायला सुरुवात होते त्या कळ्यावरती अशा प्रकारे कीड देखील ही लवकर लागत असते. त्यामुळे या झाडावरती सुरुवातीपासूनच कोणतेही एखादे कीटकनाशक हे फवारावे, म्हणजे कीड ही लागणार नाही किंवा लागली तरी ती निघून जाईल. त्यामध्ये तुम्ही बेकिंग सोडा, कांद्याच्या सालीचे पाणी, लसणाच्या सालीच्या पाण्याचा देखील हा वापर करू शकता. गुलाबाच्या झाडावरती अशा भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आज आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही वापरलेली चहा पावडर स्वच्छ धुवून सुकवून मी घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी ताज्या चहा पावडरचा देखील हा वापर करू शकता, मात्र त्याचे प्रमाण हे थोडे कमी ठेवायचे. चहा पावडर ही गुलाबाच्या झाडांना फुले येण्यासाठी अतिशय फायदेशीर अशी आहे, कारण चहा पावडर ही कुंडीतील माती ॲसिडिक बनवण्याचे काम करते आणि फुलांच्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही ॲसिडयुक्तच मातीची आवश्यकता असते. त्याचबरोबर चहा पावडरमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस, नायट्रोजन यासारखे घटक हे भरपूर असतात, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच आणि झाडांना फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागत राहतात. याच्याबरोबर आपल्याला अजून एका वस्तूचा वापर करायचा आहे, ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोतच. गुलाबाच्या झाडाला खते देण्याबरोबरच पाणी देताना देखील हे अगदीच कमी व जास्ती न देता ते प्रमाणशीरच द्यावे, कारण कमी पाण्यामुळे झाड जसे सुकते तसेच जास्ती पाणी दिले गेल्यामुळे देखील ह्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडतात, खराब होतात आणि आपले झाड देखील हे हळूहळू खराब व्हायला सुरुवात होते. तसेच जास्ती पाण्यामुळे कुंडीतील मातीत जर ओलावा राहिला तर मातीमध्ये बुरशी, कीड लागते आणि आपले झाड देखील हे खराब होते. त्यामुळे पाणी देताना हे कुंडीतील माती वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हाच पाणी द्यावे आणि पाणी देताना देखील ते शेवटच्या मुळापर्यंत हे व्यवस्थित पोहोचेल इतपत पाणी द्यावे, म्हणजे झाड हे चांगले वाढते आणि फुले देखील ही भरपूर लागतात. गुलाबाच्या झाडावरती अशी भरपूर फुले येण्यासाठी झाडाला या भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक आहे. त्यामुळे गुलाबाची झाडे लावलेल्या ज्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर कमीत कमी एक 4 ते 5 तास एवढे तरी ऊन हे मिळायलाच हवे, कारण भरपूर जर सूर्यप्रकाश मिळाला तरच झाडाची वाढ ही चांगली होईल आणि साहजिकच फुले देखील ही भरपूर अशी लागतील. आता आपण जे दुसरे खत देणार आहोत ते म्हणजे ह्या केळीच्या ज्या साली आहेत त्या मी सुकवून ठेवल्या होत्या, त्याचा वापर हा करणार आहे. झाडांना भरपूर फुले येण्यासाठी जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारख्या घटकांची जी आवश्यकता असते ती केळीच्या सालीमध्ये हे घटक हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे केळीच्या सालींचा वापर हा फुलांच्या झाडासाठी हा जरूर करावा. जर तुमच्याकडे जास्ती केळीच्या साली असतील तर अशा प्रकारे आता उन्हाळ्यात तुम्ही सुकवून जर ठेवल्यात तर वर्षभर तुम्ही झाडांना त्याचा वापर हा करू शकता. आता ही जी वापरलेली चहा पावडर आणि ज्या केळीचे सालीचे हे तुकडे घेतलेले आहेत ते झाडाला देण्यापूर्वी या झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये या केळीच्या सालीचे तुकडे आणि जी चहा पावडर आहे ती साधारण 2 ते 3 चमचा या प्रमाणामध्ये देऊन वरून ही माती टाकून द्यायची. असे केल्यामुळे जेव्हा आपण झाडाला पाणी देतो तेव्हा या खतामधील जी सर्व पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडांच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचली गेल्यामुळे झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. अशा प्रकारे केळीच्या सालीचे तुकडे, चहा पावडर हे मातीमध्ये मिक्स केल्यानंतर झाडाला भरपूर असे हे पाणी द्यायचे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच गुलाबाच्या झाडाची वाढ ही चांगली झालेली असेल आणि झाड हे कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन गेलेले असेल.
तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.